नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गणेशोत्सवात जुगार चालणार नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक मोखाडा श्री प्रेमनाथ ढोले साहेब यांच्याकडून गणेश मंडळांना कडक सूचना. तहसील कार्यालय व पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आज झालेल्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने पूर्वनियोजन बैठक मोखाडा तहसील कार्यालय येथे संपन्न झाली. या बैठकीत मोखाडा तालुक्यातील सर्व महसुली गावपाड्यातील गणेश मंडळ अध्यक्ष, सचिवांचा समावेश होता, तर प्रशासकीय अधिकारी तथा पोलीस पाटील देखील सभेमध्ये उपस्थित होते. संबंधित येणाऱ्या गणेशोत्सवात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याकरिता तहसीलदार श्री गावित साहेब यांनी प्रशासकीय अधिकारी यांना जबाबदारी देत गणेश मंडळांना मार्गदर्शन केले. तर सजावटीसाठी प्लास्टिक वापरले जाणार नाही व मद्यपान किंवा कुणी तंटा करणार नाही या संदर्भात मार्गदर्शन करून जुगार बिलकुल चालणार नाही अशा कडक सूचना मंडळ कार्यकारिणी सदस्य व अध्यक्ष सचिवांना सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रेमनाथ ढोले साहेब यांनी प्रखर शब्दात दिल्या. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जगन्नाथ पाटील मोखाडा, सिनियर रिपोर्टर याचा अहवाल.
करणार नाही. दुसऱ्या धर्माची ला काहीतरी नाराजी व्यक्त होईल, अवहेलना होईल असं आपल्याकडून वर्तन घडून काहीतरी गावाची शांतता बिघडेल असं कोणीही वर्तन करू नका. डीजेचा आवाज आम्हाला सक्त आदेश आहेत. आता डीजे आपण साधारण टेप जरी लावला ना तरी तो त्या डेसिबलच्या पुढे जातो, एकशे सत्तर एकशे ऐंशीचे डेसिबल दिलेले आहे तरी पण आपण कन्सिडर करतो. पण एवढाही डीजेचा आवाज ठेवू नका की कुठली तरी कमजोर झालेली भिंत पडेल, कोणतरी पलंगावर असलेला आजारी असलेला माणसाला अटॅक येऊन मरेल. तर डीजेचा आवाज तुम्ही शांततेत ठेवा. डीजेचं जी वेळेची मर्यादा दिलेली आहे रात्री बारा वाजता, रात्री दहा वाजता, रात्री दहा वाजता तर मला वाटतं ती परिस्थिती येत नाही, फक्त विसर्जनाच्या वेळेसच येतं. तर कोणी विनंती करून करायला येऊ नका. मंडळावाल्यांनी साहेब पंधरा मिनिटं द्या, साहेब वीस मिनिटं द्या, आणि आम्हालाही अडचणीत आणू नका आणि तुम्ही अडचणीत येऊ नका. आम्हाला सक्त आदेश आहे की अशा लोकांवर कारवाई करा. मंडळांनी काळजी घ्यायची आहे की आपल्या मंडळात कोणी जुगार खेळणार नाही, दारू पिऊन तिथं नाचायला येणार नाही आणि काहीतरी प्रश्न निर्माण करणार नाही, यांची प्रत्येकाच्या मंडळांनी काळजी घ्यायची आहे. जुगार बंद राहील याची काळजी घ्या. तुम्ही हवे तेवढे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करा, आम्हाला बोलवा, आम्ही हजर राहू. जर तुमचा चांगला कार्यक्रम असेल, काही आमच्यातर्फे प्रोत्साहन देणारा, बक्षीस देणारा असेल तर आम्ही तेही त्याचंही नियोजन करू, पण जुगार चालणार नाही एवढं लक्षात ठेवा. आता तुम्ही जे डेकोरेशन करताय तर मला वाटतं खेडेगावात तसा प्रॉब्लेम येत नाही, जागा प्रॉपर असते.
पण जर रस्त्यावर डेकोरेशन करत असाल तर पूर्ण रस्ता बंद होणार नाही याची काळजी घ्याल. वाहतुकीसाठी रस्ता अर्धा ओपन राहील, अर्ध्या रस्त्यावर तुम्ही करू शकता, तेवढी व्यवस्था करा. लाईट व्यवस्था अशी करा की ज्याच्याकरून डेकोरेशन जळून काहीतरी आग अग्नि उपद्रव होईल किंवा आग लागेल असं काही होणार नाही आणि काही आर्थिक आणि जीवितहानी होणार नाही याची काळजी घ्या. आता साहेबांनी सांगितलं की मूर्तीची उंची, शासनाने मूर्तीची उंची सहा फूट ठरवून दिलेली आहे, तर मला वाटतं तेवढ्या मोठ्या मूर्त्या नाही आहेत, मोखाड्यात तो प्रश्न नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई करण्याचा काही प्रश्न येत नाही. मूर्तीच्या विक्रेत्यांनी आपल्या मूर्तीचे जे ते विक्री करतोय आपण, कोणी आहेत?